आजच्या 21व्या शतकात रक्तदान हेच सर्वश्रेष्ठ दान आहे, ज्याचे महत्त्व लक्षात घेऊन रावेरच्या अंबिका व्यायामशाळेच्या वतीने गेल्या 20 वर्षांपासून रक्तदान शिबिराचे आयोजन केले जाते. 14 ऑगस्ट या अखंड भारत संकल्प दिनाचे औचित्य साधून हे आयोजन होते. आज सकाळी 10 वाजता दीपप्रज्वालन आणि प्रतिमापूजन करून रक्तदान शिबिराला औपचारिक सुरुवात झाली. पण त्याआधीच रक्तदात्यांनी रक्तदान करायला सुरुवातही केली होती. सकाळी रक्तदात्यांचा उत्साह इतका होता की एकाच वेळी 15 जणांचे रक्तदान होत असतानाही रक्तदात्यांना प्रतीक्षा करावी लागत होती, रांगा लावाव्या लागत होत्या. पहिल्या टप्प्यातच 100पेक्षा जास्त रक्तदात्यांनी रक्तदान केले. दुपारी 2 नंतरही रक्तदान सुरूच होते. अंबिका व्यायामशाळेचे अध्यक्ष भास्कर महाजन यांच्यासह सर्वच कार्यकर्त्यांनी यशस्वी संयोजन केले. डॉक्टर माधवराव गोळवलकर रक्तपेढी जळगाव यांच्या टीमने सहकार्य केले. पाहूया या रक्तदान शिबिराचा वृत्तांत.
अखंड भारत संकल्प दिनाच्या निमित्ताने आपल्या अंबिका व्यायामशाळा रावेर यांच्या माध्यमातून आम्ही भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन या ठिकाणी करत असतो आणि ज्या भव्य रक्तदान शिबिराच्या माध्यमातून तालुकाभर जेवढे रुग्ण असतात त्यांना आम्ही त्या ब्लड बँकेच्या माध्यमातून वर्षभर रक्त पण पुरवत असतो. मग इथे गोळवलकर रक्तपेढी आणि संजीवनी रक्तपेढी अशा दोन रक्तपेढी आमच्या ह्या शिबिरासाठी येत असतात आणि वर्षभर त्यांच्या माध्यमातून आपल्या व्यायामशाळेच्या माध्यमातून आपण रावेर तालुक्यातील जेवढे रुग्ण असतात त्यांना रक्तदान पुरवण्याचं कामही आपल्या माध्यमातून होते. गेल्या 20 वर्षापासून अंबिका व्यायामशाळेने हा उपक्रम चालू केलेला आहे. दरवर्षी साधारणतः 290, 275, 251 असं रक्तदान आपल्या व्यायामशाळेतल्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून व रावेर परिसरातल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आपण करत असतो. आणि हा उपक्रम करण्याचा हेतू एक असा आहे की याच्यामधून बऱ्याच रुग्णांना ज्यांना रक्ताची गरज भासते अशा रुग्णांना त्याचा एक लाभ होतो आणि आपल्याकडेही खूप मोठ्या प्रमाणात हॉस्पिटल असल्यामुळे आणि ब्लड बँक नसल्यामुळे पण मग ह्या जवळच्या ब्लड बँक ज्या आहे त्या आपल्याला खूप मोठ्या चांगल्या पद्धतीने सहकार्य करत असतात, म्हणून आपल्या व्यायामशाळेच्या माध्यमातून हा उपक्रम आपण राबवत असतो. याच्यासाठी गेल्या महिनाभरापासून आम्ही आमच्या व्यायामशाळेची सर्व टीम याच्यासाठी चांगले सहकार्य करत असते. आम्ही सगळीकडे प्रचार प्रसार करून हा उपक्रम अखंड भारत संकल्प दिन ह्या निमित्ताने राबवत असतो.
मागच्या 20 वर्षापासून हे महारक्तदान शिबिर आयोजित केलं जातं आणि मी मागच्या 10 वर्षापासून इथे सतत रक्तदान करतो आहे. आणि ह्या रक्तदानाचं एक विशेष महत्त्व असं आहे की सर्व धर्माचे सर्व लोक इथे येऊन रक्तदान करतात. जवळजवळ 250 ते 300 लोक रक्तदान करतात. रक्तदान करण्याच्या माध्यमातून आपण एकाच वेळेस कितीतरी लोकांचे जीव वाचवतो, कारण एका रक्तदानामधून वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट तयार होतात आणि लोकांचे जीव याच्यामधून वाचतो. खूप आनंद मिळतो, खूप समाधान वाटतं की आपण काहीतरी कोणासाठी तरी करू शकलो. आणि माझं व्यक्तिगत 29वं रक्तदान आहे आणि अंबिका व्यायामशाळेच्या या महारक्तदान शिबिरामध्ये माझं आता सतत 10वं वर्ष की मी इथं रक्तदान करतो आहे. भास्करभाऊ महाजन आणि त्यांची पूर्ण टीम अगदी मनापासून या ठिकाणी काम करते आणि एवढा मोठा संकल्प ते घेऊन निघालेत. जवळ 4,500 ते 5,000 लोकांचं रक्तदान आतापर्यंत मागच्या 20 वर्षामध्ये इथून झालेलं आहे. खूप समाधान वाटते.